कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा निवडणुका पार पडल्या. 4 जून रोजी निकालही हाती येणार आहे. पण तत्पूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघातील जोडण्या राज्यात लक्षवेधी ठरल्या. महाविकास आघाडी आणि महायुतीत असणारे पारंपरिक विरोधक एकमेकांच्या मांडीला मांडी लावून खासदार dhairyasheel mane आणि माजी आमदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचारार्थ मैदानात दिसले. त्याला कारण होतं राज्यातील सत्ताकारण आणि त्यात झालेली उलथापालथ. स्थानिक पातळीवर काही ठिकाणी अंतर्गत विरोध झाला असला तरी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोघांनी या दोन्ही मतदारसंघात घातलेलं लक्ष पाहता तो विरोध आता मवाळ झालेला दिसला. पण वास्तविक पाहता खरी अडचण आगामी विधानसभा निवडणुकीत आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीतील शिलेदार त्यावेळी बंडाच्या तयारीत असणार एवढं नक्की. कोल्हापूरचं गणित काय? कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर भाजपचे सहयोगी आणि जनसुराज्य शक्तीचे विद्यमान आमदार विनय कोरे यांनी dhairyasheel mane यांच्या प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यांना काँग्रेसचे करणसिंग गायकवाड यांची साथ मिळाली. स्थानिक राजकारणामुळे त्यांनी आमदार कोरे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. तर त्या उलट जिल्हा बँकेत पालकमंत्री hasan mushrif यांच्यासोबत असणारे रणवीरसिंग गायकवाड स्थानिक राजकारणामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्यासोबत राहिले. आगामी विधानसभा निवडणुकीत आमदार विनय कोरे, करणसिंग गायकवाड, रणवीरसिंग गायकवाड हे इच्छुक असतील, पण लोकसभा निवडणुकीत सत्यजित पाटील यांचा निकाल महत्त्वाचा आहे. त्यावर शाहूवाडी विधानसभेचे निवडणुकीतील उमेदवार अवलंबून आहेत. पाटील यांचा विजय झाल्यास कोरे विरुद्ध रणवीरसिंग गायकवाड अशी लढत होण्याचे संकेत आहेत. जर पराभव झाला तर पाटील विरुद्ध कोरे ही लढत होईल. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघात महाविकास आघाडीची खरी अडचण असणार आहे. शिवसेनेचे माजी आमदार सुजित मिणचेकर, राष्ट्रवादीचे माजी आमदार राजीव आवळे आणि काँग्रेसचे विद्यमान आमदार राजू आबा आवळे यांनी सत्यजित पाटील यांच्या प्रचारात आघाडी घेतली होती. पण विधानसभा निवडणुकीतील परिस्थिती पाहता हे तिघेही इच्छुक आहेत. त्यामुळे या मतदारसंघात राजकीय स्फोटासोबत बंडखोरी अटळ मानली जाते. तर महायुतीकडून सध्या अशोकराव माने यांनी खिंड लढवल्याने त्यांच्या मार्गात अडथळा निर्माण होईल असं वाटत नाही. शिरोळ विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार आणि शिंदे गटाचे सहयोगी राजेंद्र पाटील यड्रावकर, भाजपचे जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर, भाजपचे माधवराव घाटगे यांनी महायुतीकडून तर महाविकास आघाडीकडून माजी आमदार उल्हास पाटील, दत्त कारखाना चेअरमन गणपतराव पाटील हे आघाडीवर होते. सध्या या मतदारसंघात आमदार यड्रावकर यांची चर्चा अधिक आहे, तर महाविकास आघाडीत गणपतराव पाटील आणि माजी आमदार उल्हास पाटील यांच्यातच रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. जर दोन्ही आघाडीचा स्वतंत्र लढण्याचा विचार झाला तर या मतदारसंघातील लढत ही लक्षवेधी ठरेल असा अंदाज बांधला जातोय.
इचलकरंजी विधानसभा निवडणुकीत महायुतीतून भाजपचे माजी आमदार सुरेश हळवणकर आणि भाजपचे सहयोगी अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांच्यात रस्सीखेच असणार आहे. आमदार आवाडे भाजपकडून उमेदवारी मिळवण्याच्या तयारीत आहेत, पण तसं झालं नाही तर अपक्ष म्हणूनही रिंगणात उतरतील. महाविकास आघाडीत राष्ट्रवादीचे मदन कारंडे, काँग्रेसचे राहुल खंजिरे, संजय कांबळे, संजय तेलनाडे हे प्रमुख चर्चेत आहेत. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीची डोकेदुखी ही अधिक वाढणार आहे. जर राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीतले पक्ष स्वतंत्र लढले तर लोकसभेत झालेली दिलजमाई विधानसभेत टिकणं अवघड आहे. दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.